नाव काय आपलं?
दत्ता रूपचंद राठोड.
अच्छा, तर आता उद्या 13ला मतदान आहे.
हा.
तर बीड लोकसभेसाठी pankajatai munde, बजरंग सोनवणे आणि अशोक हिंगे हे तिघं रेसमध्ये आहेत.
हो. हो. हो.
काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या मनातला अंतकरणातला खासदार कोण आहे?
अंतकरणा मनातलं म्हणजेच pankajatai munde म्हणजे कसं आहे, ते गोपीनाथराव मुंडे साहेब ते स्वर्गवासी होऊन गेले की, कारण का की त्यांनी बरेच पहिले काही कामं करून गेले. माझ्या मतानं तर असं वाटतं की आमचं तळ 1977मध्ये, 77-78 मध्ये त्यांनी तळ केलं त्यांनी इथं. तर त्यांनी असं बोलले होते त्या काळामध्ये की, त्या काळामध्ये त्यांनी असं बोलले होते की एक 900 एकर जमीन हेक्टर हा भिजवण्यासाठी मी हा काळोटी तांड्याला तळ करून जाईन, अशा पद्धतीने त्यांनी इथं मोठी सभा होती. तर त्या काळात सभा तरी जास्तीत जास्त म्हणजे 30 ते 40 हजार लोक समाज पब्लिक होती त्या उताराच्या पटांगणामध्ये. तर एक आमच्या समाजामध्ये एक लमाण्याचा माणूस गंपू म्हणून होता. तो एक वंजारी त्यांच्याच गोपीनाथराव मुंडेच्या रानामध्ये कधीतरी त्यांनी 77-78 मध्ये 79 मध्ये कुठंतरी त्यांच्या रानामध्ये ते भटांनी शेती घेत होता. की तेवढ्या पब्लिकमधून ते मुंडे साहेबांनी त्या गंपू माणसाला एक बघितलं, त्यांनी पाहिलं की त्यांना म्हणलं की ते म्हणलं ते दुसते ना ते मुच्छड माणूस, त्याला बोलून घ्यावा. त्या सभेमध्ये मी होतो त्यावेळेस. त्याला बोलून घेतलं आणि मुंडे साहेबांना श्रीफळ आणि ते नारळ श्रीफळ देऊन असे एक 500ची नोट देऊन की मुंडे साहेबांना त्यावेळेस त्यांना त्यांची पुष्प सत्कार केलं गेलं.
सत्कार केला.
त्यावेळेस मग आमचा एक माझा एक पुतण्या इथं सरपंच होता त्यावेळेस, तर उपसरपंच होता तो त्यावेळेस. मग त्यांनी एक नियोजन दिलं होतं आम्ही लिहून मुंडे साहेबाला की साहेब आम्ही असे पठाण मांडवा रोडला काळोटी तंडा आहे तिथून आणि एक त्या रोडून एक अर्धा फरलंग माझ्या तंड्याला रोड नाही, त्रास आहे येण्या जाण्याचा, असे एक त्यांनी आम्ही पत्र लिहून दिलं होतं साहेबाला त्यावेळेस. तर ते साहेब म्हणले, भाऊसाहेब राठोड ते दिसतंय ते तंडा काय हे? हो म्हणले. तर त्यांनी तिसऱ्या दिवशी JCB लावली आणि JCB लावून आम्हाला कोणाला माहिती नसताना की त्यांनी JCB लावून दिवस निघाला सगळं खणून त्यांनी रोड केलं त्यांनी मुंडे साहेबाच्या काळामध्ये.
म्हणजे तुम्ही अर्ज केल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांनी कामाला सुरुवात केली.
हा, दाखविलं म्हणजे बस, पण तिसऱ्या चौथ्या दिवशी माझ्या गावाला समजा रोड केलं मुंडे साहेबांना. मुंडे साहेबाचे पराक्रम असे बरेच काही आहेत, त्याच्या आव्हान आम्ही कसं विसरावं. बीड जिल्ह्यातील नेतृत्व चांगला होता, कारण का की ते त्यांची निधी आपल्यापर्यंत भरपूर पाठवितात, त्यांची काही चूक नाही, शासनाची काही चूक नाही. पण आतमधले लोक काही काही असे काही तसे काय असतात, त्याच्यामुळे लोकांना काही आपल्या कागदपत्रामध्ये कुठं घोटाळा होतो, काय होतं, कोणाचे पैसे पडतात, कोणाचे पडत नाही, कोणाचे कुठं अडकत आहेत, काही नाही. तरी त्यांनी सांगते बाबा तुम्ही की तुमचे तुमचे कागदपत्र चौकशी करून बघून घ्या आणि तुमचे पैसे आम्ही टाकलो तुमच्या खात्यावर जमा होतील, नाही तुमचे कागदपत्र चुकल्यावर पैसे अडकून बसतील.
बरं, हे आपण गोपीनाथराव मुंडे बद्दल सांगितलं, तर pankaja munde बद्दल काय सांगाल?
असं. हा. pankaja munde चांगले आहेत ना, पालकमंत्री होत्या मागं, त्यावेळेस निवडून आले तेव्हापासून मी चांगले काम केले. लाईट योजना, पाण्याची सोय, कुणाला तळे केलेत, कुणाला हिरी दिल्यात, कुणा कुणाला दिले, झोपडपट्ट्या कुणा कुणा झालेत, कुणा कुणाचे राहिलेत. जे जे राहिलेत त्यांना याद्या तर माहितीच आहे ना. जे जे राहिलेत त्या त्या लोकांचा येत्या काळामध्ये करणारच आहेत ना. काही काही लोकांना दिलेत, काही काही लोकांचे राहिलेत, समजा ते होऊन जाईल आता.
म्हणजे pankaja mundeमध्ये गोपीनाथराव दिसतात का तुम्हाला?
अरे अरे 100%. गोपीनाथराव मुंडेचा चेहरा म्हणजे तसंच म्हणायचं, ते आपल्या गावाचं नेतृत्व आहे. कारण का तर ते आपल्या बीड जिल्ह्यासाठी नेतृत्व तोच पाहिजे ना. आणि कारण का तर समजदार नेतृत्व आहेत, सगळ्याचे समजून घेणार आहेत, अनुभविक माणसं आहेत. त्याच्या पद्धतीनं म्हणजे असे त्यांनी काम करून गेले, त्यांना कसं विसरावं? स्वर्गवासी होऊन गेले बिचारे त्यांनी.
अच्छा, नाव काय दादा आपलं?
धन्यवाद.
महिपती रंगनाथ चाटे.
आता हे इलेक्शन 13 तारखेला आहे, काय वाटतंय तुम्हाला?
हो. पंकजाताई.
pankajatai munde कशामुळे त्याच?
हो. ते पहिलेच आम्हाला वाचविले, उठून जावं लागलं असतं या गावावर. ते तळ केले या सगळा ऊस आणि बाग आहे सगळा आमच्या इथं.
अच्छा
हा, त्याच्याशिवाय आमचं काही नाही बोलायचं काम.
अच्छा, म्हणजे मुंडे साहेबांनी या ठिकाणी तुम्हाला पाण्याची व्यवस्था वगैरे?
हा, तळ केले मोठं, सगळा ऊस हे सगळा शिवाराने गच भरलाय.
हा.
हा, नाही तर उठून जावं लागलं असतं ह्या गावावर.
समोरचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, काही सांगू शकत नाही.
काहीच नाही. ओळख आहे का बजरंग बाप्पा सोनवणे?
नाही, ओळख नाही, पाळख नाही आमचं त्याची, काहीच नाही.
काय सांगाल, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आमच्या मनातला खासदार pankaja munde.
अच्छा, पूर्ण विश्वास आहे तुम्हाला pankajatai munde?
हो.
एवढा मोठा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास कसा काय तुम्हाला?
आमच्या गावाला आम्हाला बाहेरून रस्त्यावर पाणी आणावं लागत होतं, अंबाजोगाई, मगरवाडी, नागापूर.
अच्छा.
आमच्या काळात मुंडे साहेब 1972ला इथं आले साकूरमध्ये.
चाकूरमध्ये.
त्यांनी रोड केला 1972ला. रोड करत्या वेळेस पायानं आले इथं ह्या गावाला. त्यांनी रस्ता बघितला, इथं रस्ता सुद्धा नव्हता.
अच्छा,
त्यांच्यामुळे या गावाचा विकास भरपूर झाला. पाणी आम्हाला 24 तास पाणी आता किती.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की pankajatai munde.
हा, Pankaj पहिले
तर समोरचे उमेदवार बजरंग सोनवणे आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांची ओळखच नाही आम्हाला.
अच्छा, तर जाधव आपल्याला काय वाटतंय,
आपल्याला कसं आहे की आम्हाला मोदी सरकारलाच मतदान करायचं.
मोदी सरकारलाच का?
मोदी सरकारलाच करणार. आम्हाला काय मोदी सरकारला तो पासून थोडा शेतकऱ्याला थोडा हे कर्जमाफी कोणसे बी योजना गोरगरीबाला आतापर्यंत त्यांनी हे केले, त्यालाच मतदान करणार आहे.
मोदी सरकारला?
हा, भाजपलाच करणार.
म्हणजे pankajatai मुंडे.
हा, मुंडे आमचे पंकजा आमच्या एरियामधले आहे. पुन्हा धनाजी आमच्याकडलंच आहे, त्याच्याकडेच मतदान असतं आमचं.
म्हणजे पहिल्यापासून तुम्ही बीजेपीलाच करता?
हा, बीजेपीला पहिल्यापासून बीजेपी.
तर त्याचं काय कारण सांगता?
काही करायचं आम्हाला कोणची अडचण येऊ देत नाही ना, कारण आम्हाला कोणची अडचण येऊ देत नाही. जसं आपला जसं पहिल्यापासून मुंडे साहेबाच्यापासून आम्ही सगळं व्यवस्थित चालतो. आम्हाला कसं आहे की एवढं आहे की थोडं पिकाला ह्याला थोडं जरा भाव फिव द्यायला पाहिजे, दुसरं काय आम्हाला अडचण आहे?
हमी भाव द्यावं साहेब, दुसरं काही नको आम्हाला.
हा, भाव द्यावा
शेतकऱ्याला हमी भाव द्यावं, पाणी, हे एवढंच आमची अपेक्षा.
आणि शेतकऱ्याला पाणी करावं शेताना, हे आता.
दुसरं काय देणार सरकार, काय देणार आहे बाबा? पाणी लोकांना प्यायला थंड्यामध्ये, रोड, लाईट,
रोड, लाईट, पाणी, हा.
हा.
एवढी व्यवस्था केली संपलं.
म्हणजे मूलभूत सुविधा द्याव्या.
मूलभूत सुविधा करावं बस, बाकी काय काय कंपनी येणार आहेत का काय खेडेगावामध्ये?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की आम्ही तर पहिल्यापासून भाजपासोबतच आहोत,
हा, भाजप सोबत.
हा
पण आताही तुम्ही भाजपासोबतच आहात,
हा,
हा, भाजप सोबत.
पण तुम्हाला मूलभूत गरजा पाणी, लाईट,
बस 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 बस.
हा, बस तेवढी.
रोड आणि पीक विमा वगैरे वेळेवर.
हा, हे सुविधा राहायला पाहिजे शेतकऱ्याला बा, पीक विमा किंवा हे अनुदान किंवा शेतकऱ्याला हमी भाव द्यावं, तेच, दुसरं काय?
हा, आतापर्यंत पुढच्या काळामध्ये काय रोड होते का? आता आमचे हे रोड बी हायवे होणार आहे हे नात्र्यापर्यंत. हे रोड आता समजा मोदी साहेबाच्या आणि पंकजी समजा मुंडे साहेबाच्याच काळातलं रोड आहे.
शासनाने दुसरं काय देणार आहे? आणि आपण कायला कोणा विरोध करून काय भेटणार आपल्याला?
आता हे सिमेंट रोड करणार आहे, माग आलते लोक.
हा
चांगली योजना आहे, आम्हाला काही त्रास नाही. आता कसं आहे, नवीन सरकारचं आम्ही काही सांगू शकत नाही, त्याचा विषय नाही.
हा,
कसं आहे की कालची सभाही चांगली होती मोदी साहेबाची, पंकजी ती
काल जी सभा झाली मोठी, खूपच रेकॉर्ड ब्रेक, तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर?
पब्लिक. आम्हाला 100% मोदी यावं हे वाटतं.
तुम्हाला
येणार 100% हो. पब्लिक तशी होती ना, पब्लिक काय कमी नव्हती, कमीत कमी 40 गाड्या सोडल्या होत्या या साईड एसटी.
खेड्यापाड्याचे लोक, फार सिटीमधले लोक काय एवढे नव्हते, पण खेड्यापाड्याचे लोक फुल मदत आहे ना काल भरपूर.
पुन्हा गावातले लोक काही, सिटीतले काही, खेडेगावचे काही, भरपूर लोक होते भरपूर. पंकजाताईची सीट 100% लागते.
पण आमच्या भागाच आहे. पुन्हा कसं आहे की परळी अंबाजोगाई तालुका
आणि यावं निवडून. हो,
म्हणजे तुम्हाला पूर्ण विश्वास आहे?
जिल्ह्याचे आपण
विश्वास 100%.
100% भाजपला करणार.
पंकजाताई येणार म्हणजे येणार.